नमस्कार मित्रांनो, नवरा बायको एकमेकांवर संशय का घेतात? संशय घेण्याची ही असतात मुख्य 7 कारणे. मित्रांनो, नवरा बायकोच्या संसारातील जीव घेणे विष म्हणजेच संशय. ज्या नवरा बायकोमध्ये संशय नावाचे पिशाच प्रवेश करते तेव्हा सुखी संसाराला ग्रहण लागून जाते. घरातील सुख समाधान नाहीसे होऊन कधी कधी आयुष्य विध्वंसक थराला जाऊ शकते. आज आपण इथे नवरा बायको एकमेकांवर नेमक्या कोणत्या कारणाने संशय घेतात ती 7 कारणे पाहणार आहोत. तसं संसार जोडताना जशी सप्तपदीने सुरुवात होते तशीच संसार जपताना ज्या सप्तपदी ज्या नवरा बायकोने लक्षात घेतली त्याचे संसार वेल आयुष्यभर बहरत राहणार. याचीच माहिती आजच्या या लेखामध्ये आपण जाणून घेणार आहोत. पहिले कारण आहे आजूबाजूचे वातावरण. आपण ज्या सामाजिक वातावरणात राहतो त्या वातावरणाचा प्रभाव आपल्या वर्तनावर सुद्धा होतच असतो. अनेक वेळा आपला जोडीदार आपल्याशी एकनिष्ठ असेल तरीही अचानक एखादी संशय कल्लोळ निर्माण करणारी घटना आजूबाजूला घडली की त्या घटनेला आपण आपल्या आयुष्याची तुलना करून कल्पना करायला लागतो. जसं की एखादा चित्रपट पाहताना त्यातील नायक किंवा नायिका यांच्या ठिकाणी आपण स्वतःला इमेजिंग करतो. अगदी त्याचप्रमाणे जोडीदारावर संशय घेण्याबद्दलही एखाद्या वेळी घडू शकते. दुसरी गोष्ट आहे पूर्वग्रहदूषित दृष्टिकोन. अनेक वेळा लग्नाआधीच किंवा लग्नानंतरही नवरा किंवा बायको बद्दल मनात एक नकारात्मक प्रेम बनून जाते. त्यामुळे जोडीदार कितीही प्रामाणिक असला तरी त्याच्या विषयी आपण शंका घ्यायला लागतो आणि एक वेळ अशी येते की आपल्या बुद्धीमध्ये नकारात्मक वातावरण निर्मिती होऊन पूर्वग्रहांमुळे शंका घ्यायला लागतो आणि संशय घेणे एकदा सुरू झाले तर हे वादळ कधी कधी संसार उपशाला मुळासकट संपवू शकते. जोडीदाराच्या बाबतीत पूर्वग्रह कधीच ठेवू नये. जोडीदार आपल्याला समर्पित आहे आणि आपण जोडीदाराला समर्पित आहोत हे कधीही लक्षात ठेवावे. तिसरी गोष्ट आहे विश्वासाचा अभाव. नवरा बायकोच्या नात्यात सगळ्यात महत्त्वाचा विश्वासच असतो. जे दाम्पत्य एकमेकांना विश्वासात न घेता राहतात त्यांचे नात्याला म्हणावे तसे परिपक्वता आलेली नसते. मग लग्नाला कितीही वर्ष का होईना विश्वास नसेल तर हे नातं व्यर्थ आहे. विश्वास कुठे विकत मिळत नाही किंवा ती विकत घेण्याची गोष्टही नाही. एकमेकांच्या प्रती एकमेकांशी असलेले समज विश्वासाला जन्म देते आणि त्याला दृढ सुद्धा करते. त्यामुळे जोडीदाराला तुमच्याबद्दल प्रचंड विश्वास असायला हवा. चौथी गोष्ट आहे एकमेकांसोबत वर्तन.
ज्यांना आयुष्यभर सोबत काढायचे त्यांनी एकमेकांचा आदर करणे आवश्यक असते. नेहमीच अविश्वास दाखवून सतत टोमणे मारत राहणे, एकमेकांचा अपमान करत राहणे यामुळे नात्यात दुरावा निर्माण होतो. दोघांनाही असुरक्षित वाटायला लागते. त्यातूनच मग संशय बळावतो. दोघात प्रेमाचा झरा वाहत जातो. एकमेकांचे मन दुखावले जातात आणि नावापुरते नवरा बायको राहतात. पाचवे महत्त्वाचे कारण आहे ते म्हणजे मोबाईल. विज्ञानाचे फायदे भरपूर आहेत, तसेच तोटे सुद्धा आहेत. कधी कधी आपल्या नात्यात संशय निर्माण करतो तो म्हणजे आपला मोबाईल. मोबाईलमुळे नवरा बायकोच्या नात्यात बऱ्याच प्रमाणात दुभंगलेपणा आलेला दिसतो. मोबाईलला पासवर्ड का आणि तो पासवर्ड मला सुद्धा माहीत असावा काय आहे, मला माहीत असावा तोच असावा हे सुरुवातीचे कारण आणि त्यापासून पुढे संशयाचे भोवरे फिरतच राहतात. मग समोरून कुणाचा फोन, मेसेज येतो त्यावर पाळत ठेवणे. सहावी कारण आहे लग्नाआधीचा मित्रपरिवार. पती किंवा पत्नीला लग्नाआधी भिन्न लिंग मित्रपरिवार असतोच. लग्नानंतर हाच मित्रपरिवार जेव्हा संपर्कात येतो तेव्हा काहींचे दृष्टिकोन बदललेले असतात. त्यातच आपण आधी पाहिले त्याचप्रमाणे जर नवरा बायकोने संशय घेतले तर यामध्ये प्रमाण वाढेल. त्यामुळे लग्नाआधीचा एकमेकांचे मित्रपरिवार एकमेकांना माहीत असावा. शेवटचं कारण आहे कार्यालयातील कामे आणि संपर्क. कार्यालयात स्त्री पुरुष त्यांचा सततचा संपर्क येणे साहजिक आहे. अनेक वेळा कार्यालयीन कामाचे फोन घरी सुद्धा येतात. अशा वेळी नवरा किंवा बायको यांना हरकत नसावी. कधी कार्यालयातून येताना उशीर सुद्धा होऊ शकतो. याला संशय कारण ठरतो. कधी कधी आउट ऑफ स्टेशन जायचे झाल्यास एकमेकांना विश्वासात घेऊन ही कामे व्हायला हवी. अशा प्रकारे काही 7 कारणे आहेत त्यामुळे नवरा बायकोमध्ये संशय निर्माण होण्याची शक्यता असते.